Hi friend, कसे आहात? मजेत आहात ना? आणि आपल्या महाकोकण चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि आपले ज्या महाकोकण चॅनलवरचे व्हिडिओ नेहमी पहा आणि जे live कोकणवर सुद्धा आपले Live चालू असतं ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. तर मित्रांनो, आज मी आता आलेलो आहे ते राजापूर हायस्कूलच्या मैदानात आपण आता आहोत आणि राजापूर हायस्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव चालू आहे आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. एकोणीस तारखेला क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली होती आपल्या राजापूरच्या हायस्कूल पटांगणावर आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. तर आता थोडा उशीर झाला आहे मला यायला, परंतु आता इथे कबड्डीचा सामना चालू होता, अकरावी विरुद्ध बा बारावी मुलींचा सामना आणि शेवटच्या क्षणाला मी इथे हजर झालो, परंतु शेवटचा जो सामन्याचा शेवटचा भाग आहे तो जबरदस्त पाहण्यासारखा आहे. तो सामना इयत्ता अकरावीने जिंकलेला आहे. तर थोडंसं त्याचा आपण आता हायलाइट्स आपण आता पाहूया आणि त्यानंतर इथे पुढे जो सामना होणार आहे कबड्डीचा फायनल सामना, बारावी विरुद्ध आठवी असा हा फायनल सामना आहे. आठवीचा संघ जबरदस्त असा संघ आहे, लहान मुलं आहेत परंतु कबड्डी जबरदस्त असा त्यांनी नववीला त्यांनी हरवलं होतं मागच्या पर्वाला. तर आज त्यांचा बारावीबरोबर हा फायनल सामना आहे. तर सामना पूर्ण पहा आणि खरोखरच खूप पाहण्यासारखा सामना आहे आणि सर्व मुलं पाहतात, विद्यार्थी पाहतात. आता <laughs> वार्षिक महोत्सव चालू आहे, सर्व विद्यार्थी आनंदात आहेत. <laughs> नमस्कार.
गरंबे सर आपणास मुख्य अकरावीने खेळाडू या ठिकाणी बाद केलेला बारावीकडे आहेत. बोनसचा प्रयत्न झालेले आहे. आता बघूया कोणता संघ बाजी मारतोय. तेरा तेरा गुण या ठिकाणी मिळून दोन्ही संघ समान झालेले आहेत. जबरदस्त या ठिकाणी कामगिरी बारावी कडून आणि अकरावी कडून मैदानावरती दिसत आहेत. राठोड रेड साठी बघूया कशा पद्धतीने एमटी रेड पुन्हा एकदा तिने रोमांचक असा हा सामना राजापूर हायस्कूल आणि गोडेदाते ज्युनियर कॉलेज वार्षिक क्रीडा स्पर्धेतील तिसरा दिवस. खेळाडू खेळाडू या ठिकाणी बाद कर्णधार चुरशीचा असा सामना मुलींचा आणि आहे. एक खेळाडू या ठिकाणी बाद झालेला आहे. पुन्हा एकदा सामना बरोबरीत पोहोचलेला आपल्याला दिसत आहे. गुण मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. पुन्हा एकदा बाद करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. संपलेला आहे. अतिशय जबरदस्त चुरशीचा झालेला असा हा सामना, अकरावी विरुद्ध बारावी चा सामना. एका गुणाने अकरावीचा संघ, मुलींचा संघ या ठिकाणी विजयी झालेला आहे. अटीतटीचा झालेला असा सामना, अकरावी विरुद्ध बारावी, फक्त एका गुणाने विजयी झालेला आहे. अकरावीच्या संघाचे खूप खूप अभिनंदन.
तर आता आपण पाहत आहात बारावी विरुद्ध आठवी फायनल कबड्डी सामना आता इथे आता चालू होत आहे.
नाही, ते बोलतात नाही सांग.
तर आता इथे मांडवकर मॅडमसुद्धा आहेत, तर आपल्याला थोडंसं कबड्डीच्या ह्या सामन्याबद्दल सांगतील.
हं, हॅलो, नमस्कार. या ठिकाणी राजापूर हायस्कूल राजापूरच्या पटांगणावर आज गेले तीन दिवस खेळाचे सामने सुरू आहेत. या ठिकाणी आता एक सामना सुरू आहे, आठवी विरुद्ध बारावी, अटीतटीचा असा सामना सुरू होणार आहे. कारण आठवीचा संघ हा आतापर्यंत नववी दहावी विरुद्ध जिंकलेला आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आपलं उत्तम असं खेळाचं प्रावीण्य दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जगन्नाथ गुरव हे त्यांचे यूट्यूबद्वारे हा राजापूर परिसरातील राजापूर तालुक्यामध्ये जे काही शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये होणारे सगळे उपक्रम या यूट्यूबद्वारे सगळीकडे ते दाखवत असतात आणि या ठिकाणी आज ते उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद. Thank you.
Thank you. आणि ह्या बाजूला इकडे हा बारावीचा संघ आहे आणि हा इकडे आठवीचा संघ आहे. तर आता इथे टॉस होणार आहे, तर आपण पाहूया कोण टॉस विजयी होत आहे. तर हे आपल्या आठवीचे विद्यार्थी आहेत कबड्डीचे. तर आता हा बारावीचा संघ आहे.
हा आठवी विरुद्ध बारावी असा फायनल सामना कबड्डीचा आता सुरू होईल. याच्यामध्ये पंच म्हणून आमचे तज्ज्ञ दोन्ही पंच बाणे सर व पाडावे मॅडम हे दोघी या ठिकाणी पंच म्हणून कार्य करतील. मला वाटतं बऱ्याच वर्षाने पहिल्यांदा आठवीने फायनलमध्ये धडक घेतलेली आहे आणि अतिशय उत्कृष्ट असा सामना या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. धन्यवाद.
सर्व विद्यार्थी पाहताय, खूप मोठ्या प्रमाणात सर्व विद्यार्थी आता इथे एकत्र जमा झालेले आहेत, कारण हा सामना जबरदस्त असा सामना होणार आहे.
आता ह्या सामन्यामध्ये इयत्ता बारावीने टॉस जिंकलेला आहे. सर काय घेतले त्यांनी? सर बारावीने काय घेतलंय? अच्छा, इयत्ता बारावीने चढाई घेतलेली आहे.
कालचा तो जबरा हल्ला त्याचा कबड्डीमध्ये रत्नागिरीला नव्हतं. शुक्रवारी वगैरे झालं.
हाफ टाईम झालेला आहे आणि आता स्कोअर पाहूया.
बारावी विरुद्ध आठवी चालू सामन्याचा स्कोर आहे अठरा सहा, अठरा सहा, सहा अठरा.
आठवी विरुद्ध बारावी. दुसऱ्या डावामध्ये बारावीने पाच पॉइंट आणि आठवीने पॉइंट आतापर्यंत मिळवलेले आहेत.
चालू सामना संपल्यानंतर अकरावी विरुद्ध आठवी मुली या मुलींचा फायनल सामना होईल. आणि अशा प्रकारे आठवीवरती लोण चढलेला आहे.
एक तर बाद करण्यात इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना यश. एकूण गडी बाद शिल्लक. जरी वेळ काढण्याचा प्रयत्न केला होता बारावीने, खेळण्याचा प्रयत्न आणि अतिशय सुंदर खेळाचे दर्शन. आणि तरी एक आणि तितकाच सुंदर बचाव. एक बारावी एकतीस आणि आठवी चौदा आणि काही नऊ या सामन्यामध्ये आता बारावीच्या विद्यार्थ्यांनी बाजी मारलेली आहे.
हा सामना बारावीने जिंकलेला आहे, परंतु आठवीने जबरदस्त अशी लढत दिली बारावी बरोबर.
बारावी मुलांच्या मध्ये बारावीचा संघ विजेता ठरलेला आहे.